गेली काही वर्षे सीकेपी समाजात लोकप्रिय ठरलेला कार्ला ekveera गडावरील एक दिवस कायस्थांचा उत्सव रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी होणार आहे. या उत्सवासाठी राज्य व देशातून समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. गेली आठ ते नऊ वर्षे एक दिवस कायस्थांचा ekveera गडावर साजरा केला जातो. दरवर्षी उत्सवाची चढती कमान असते. यावर्षीही एक दिवस कायस्थांच्या सोहळ्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात प्रामुख्याने ekveera देवीचा होम करण्यात येणार असून या होमासाठी ज्ञातीतील जोडप्यांचा सहभाग असणार आहे. शिवाय महाआरती, पालखी, स्मरणिका प्रकाशन, भजन, कीर्तन, भारूड इत्यादी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी होणारा कार्यक्रम ekveera गडाच्या पायथ्याशी असलेल्या स्वप्नपूर्ती बंगला परिसरात करण्यात येणार आहे. कार्ला येथील ekveera देवी प्रामुख्याने सीकेपी, आगरी, कोळी व दैवज्ञ सोनार समाजाची म्हणून ओळखली जाते. नवसाला पावणारी देवी अशी श्रद्धा या समाजाची आहे. पूर्वी म्हणजे अठराव्या शतकात ekveera गडावर सीकेपी समाजाची धर्मशाळा होती. तसेच समाजातील मंडळींचा मोठा राबता होता. परंतु काळाच्या ओघात हे सर्व मागे पडले. म्हणूनच सीकेपी संस्थेने एक दिवस कायस्थांचा हा अभिनव कार्यक्रम सुरू केला आणि देशभरातील सीकेपी बांधवांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. यावर्षी म्हणजे आठ डिसेंबर रोजी होणाऱ्या कार्यक्रमास ज्ञाती बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. यावर्षीचा कार्यक्रम सीकेपी समाजातील चार संस्था एकत्र येऊन करीत आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.